स्वागत आहे दोस्तायो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गाडीला जाबासारखी किक गिक मारली, आपला टिपिंग गिपिंग घेतला मित्रांनो, रस्त्याला केला आटा आटा. आटी घटनास्थळी पोहोचताच केपी मित्रांनो, आपल्याला या घराचे नळ फिटिंग करणी होती मित्रांनो. या पायऱ्या गिऱ्या चढूनसन मित्रांनो, आपण नळ फिटिंग करायला लागून गेले. तर मित्रांनो, काम असं करायचं की टेन्शन नाही राहणार मित्रांनो. तर एक कामासाठी आपण पुरा सामान गिमान जाबासारखा लावून घेतला. आणि बीम होता मित्रांनो, वरूनच आपण होलं गिलं पाडणे जाबासारखे चालू करून दिले. तर मित्रांनो, आपण नाईट पॅन्ट अशी घालायला ती छोटीशी, कारण की कसं ताणी राहत मित्रांनो, घामोयानी होता ना काहीच नाही, कारण की बरसातमध्ये बी ऊन पडायला लागला मित्रांनो, तिच्यामुळे झाली दिक्कत आहे आपल्याला. तिच्यामुळे मित्रांनो, आपण हे आधी वरे कामगिम करत असताना हे पहा. तर मित्रांनो, अमुक पुरे घर बांधेल पाडायला करता, कारण की कसं आहे मित्रांनो, घर मालक बने भाऊ मीनं चांगलं चुंगलं घर बांधला यार ना, तू म्हणे ठोका ठोका फोडणं लावलाय म्हणे. म्हटलं भाऊ, हिच्यामध्ये जिऱ्या गिऱ्या मारून सर्व जाबात काम करणं, पण मालकाला बी समजून सांगणं पडलं मित्रांनो. नाही मालक बने झाला बने भाऊ, तुझ्या डोक्यात चक्कर तर पडला नाही. म्हटलं नाही ना भाऊ, चक्कर पडायच्या अगोदर आम्हाला अकोल्याला येणं पडते. म्हटलं अकोल्यात औषध गिौषध घेतली की टेन्शन नाही राहत. हे पहा मित्रांनो, हे आमची आजी आहे. आमच्या गावामध्ये हे पहा, गादीच्या खोया गिया इकायला आलत्या. म्हटलं आजी कसे काय? म्हणे चांगले बेटा, घेऊन घे. तर हे आमच्या गावचे टेलर बॉय मित्रांनो, हे जाबासारखे कपडे गिपडे शिवता, चड्डी कमी जास्त होत नाही याच्या. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या.